काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा, दिगंबर सुडके. पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आक्रमक. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्याबाबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानं सामाजिक तेढ निर्माण होत असल्याचा आरोप करत लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके, राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीचे कार्याध्यक्ष संकेत ढवळे, उपाध्यक्ष ओम कदम, शहर उपाध्यक्ष संजय मम्मानी, कार्याध्यक्ष रशीद शेख, संघटक सचिन सोलंकी, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे शुभम शिरकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्याबद्दल ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. यानंतर सबंध महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध नोंदवण्यात आला होता. याबाबत पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झाला असून लक्ष्मण हाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगुटे यांना निवेदन देण्यात आले. येत्या आठ दिवसात स्वयंघोषित ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल न केल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करणार असून पुढील काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला. याबाबत तहसीलदार लंगुटे यांनी मागणीचं निवेदन वरिष्ठ स्तरावर तात्काळ पाठवणार असल्याचं सांगितले.
स्वयंघोषित ओबीसी नेता हा राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्यावरती एक आक्षेपार्ह विधान केलं. त्या विधानाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज एक निवेदनाद्वारे त्यांचा निषेध केलेला आहे.
अ, लक्ष्मण हाके हे वारंवार शरद पवार असतील किंवा अजितदादा असतील यांच्यावर टीका टिप्पणी करत आहेत, म्हणजे कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम करतात असं मला वाटतं.
निश्चितच लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं, तर सातत्यानं केलं जातं. याला कुठेतरी पायबंदी घातली पाहिजे. यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी मागणी केलेली आहे. तसंच दोन समाजामध्ये जर उद्या कुठलाही अनुचित प्रकार घडला किंवा झाला तर त्याला सर्वस्वी लक्ष्मण हाकेच हे जबाबदार राहतील, याची शासनानं दखल घ्यावी.
प्रसिद्धीसाठी हा सगळा स्टंट वाटतोय.
निश्चितच लक्ष्मण हाकेसारख्या स्वयंघोषित नेत्यानं कामाबद्दल बोललं पाहिजे होतं, ओबीसीच्या अनुदानाबद्दल बोललं पाहिजे होतं, ओबीसीच्या ओबीसीच्या महामंडळाच्या अनुदानाबद्दल बोललं पाहिजे होतं. अजितदादासमोर उपमुख्य उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यासमोर हे विषय मांडायला पाहिजे होते, त्याच्या कामासंदर्भात बोलायला पाहिजे होतं. पण हा विषय भरकटत नेऊन एखाद्या व्यक्तिगत टीकेला सामोर टीका केली जाते आणि एक सा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं. याला हा लक्ष्मण हाकेसारखा माणूस हा विकृती प्रवृत्तीचा आहे, याला पायबंद हा वेळीच घातला पाहिजे. यासाठी शासनानं वेळीच याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
नाही, तुम्ही स्वतः सत्तेत आहे, मग पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करू शकत होता, अ, दबाव तंत्र हा वापरू शकत होता, तरी देखील तुम्हाला इथे यावं लागतं, काय वाटतं?
या निवेदनाद्वारे आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. पण जर या काही दिवसामध्ये जर निवेदन गुन्हा दाखल जर नाही केला तर आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून या गुन्हा दाखल करण्यासाठी भाग पाडू, एवढंच या ठिकाणी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस साहेब देखील येणार आहेत, त्यांना काय निवेदन देणार आहे याबाबत तुम्ही?
त्यावेळी आम्ही निवेदन निश्चित देऊ, त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करू.